बोट छोटे बोट दाखव.
वरती चल आंघोळ करायला तू बघता.
मला सगळं झालं हसून, लग्न झालं, कार्यक्रम झाला, सगळं झालं हसून, मी किती चांगलं वागो मीनाक्षी.
बापरे,
बघ, हे बघ, हे बघ. नाही नाही म्हणतात, दाबून हाणतात मला. मला हळद लावू द्या म्हणा नवरदेवाला.
आम्ही लावली होती, आम्ही लावली होती.
अरे लवकर आला ना.
चालतंय, लावून घेतली ना पण.
अरे लवकर आला दोन चार.
दोन चार लय मोठं होईल ना दाजी, आरती म्हणा ना.
अर्धी.
एक पाच दोन तुकडे आणा म्हणा. झालं काय हळद लावून?
चला चला, लावा हाताला, लावा हाताला, पायाला लावा ना.
अरे बापरे, आपणच लावायचं एकमेकांचं. अरे
चला चला का तो बरं होईल. हळद आहे ना थोडी अजून, हळद आहे का त्याच्यात?
बघ, हे बघ, हे बघ.
हळद आहे का त्याच्यात थोडी?
नाही नाही म्हणतात, दाबून हाणतात मला. मला हळद लावू द्या म्हणा नवरदेवाला.
अरे अरे लवकर आला ना. अरे लवकर आला दोन चार.
दोन चार लय मोठं होईल ना दाजी, आरती म्हणा ना. एक पाच दोन तुकडे आणा म्हणा.
चला चला, लावा हाताला, लावा हाताला, पायाला लावा ना.
अरे बापरे, आपणच लावायचं एकमेकांचं. अरे
चला चला का तो बरं होईल, लावा लावा लावा, चला तो बरं होईल.
अरे अशा भ्रमात राहू नका.
अरे पिवळा होईल ते अजून.
अरे अरे हळद काळी पडल रे.
चला गोरा होईल.
अरे ती हळद काळी होईल.
हळदीचा कलर बदलायला लागला, लाल होईल. ए, लाल होईल, लाल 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 लाल, पिवळा आणि काय लाल व्हायला ते.
आई ग. खोबरा आता कांदा.
तुम्ही एक दोन चार भांडे इथं आणून ठेवा. बस झालं, बस झालं. टँकर मागवा, तेच म्हणलं ना, टँकर मागवा.
आपण टँकर इथं उभाच करू छोटी ताई, टेन्शन न घेऊ. तू आंघोळ कर फक्त.
खोबरं खाल्ल्यावर मला भूक लागली.
वेगळीच फिलिंग आली नाही चावल्यावर. बस झालं बेटा, छोट छोट कर.
पहिले डर गया, जल्दी डर गया, डर गया, डर गया, डर गया, डर गया, डर गया.
डोळे मोठं कर का लवकर.
छोटी ताई आवाज.
काय आहे? लवकर निशाणा निशाणा. ते तसंच घाबरतो, तसंच घाबरतो. हा ए, थांब.
हँडल करले की अकेले हँडल करले.
डोळे मोठे कर.
डोळे मोठे कर, डोळे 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 मोठे. अरे आधी
छोटी ताईने पाहिलं तर पलीकडे गुन्हा केला. गुन्हा केला तिथं ऑटोमॅटिक निघून गेला.
1 2 3 गो.
अरे यार.
इकडे बघ, इकडे बघ म्हणताला. ए छोटी, इकडे बघ म्हणा. हा, डोळे मोठे, डोळे मोठे का, डोळे मोठे का? हा, हा, हा. थांब थांब, थोड्या वेळात बघ वरती चल आंघोळ करायला आता तू.
आप सब लोग हैं इसलिए मैं हिम्मत कर रहा हूँ.
हा.
मुझे पता है मुझे कुछ होने वाला नहीं आज.
बोर्ड दाखव, छोटे बोर्ड, छोटे बोर्ड दाखव.
वरती चल आंघोळ करायला तू बघता.
लागेल लागेल.
ए आज तुला हे.
अरे ते
ये लो
अरे रप रप होती है.
अरे मला तर द्या ना.
बेबी मासी सरक.
अरे मला तर द्या पाणी. अरे हे बघ ना, इकडे बघ, इकडे इकडे.
केस धरले डायरेक्ट.
ठीक आहे, ठीक आहे, मजा झाली. हा, हा. अरे
अरे वर हात पकडो रे वर कोई.
हा, तसं शक्य नाही ते,
हा ना ते.
तसं शक्य नाही.
वर्षा तू नको तोडू लाव का.
चुकून तुझ्या तोंडात.
ऐ,
ए चिटिंग ना.
घेऊन टाकतो.
बापा.
सगळं झालं हसून, लग्न झालं, कार्यक्रम झाला, सगळं झालं हसून. मी किती चांगलं वागो, मीनाक्षी पाती डोळे वाचून.
बढिया बढिया, एक नंबर. वा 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 वा. आहे 45 नाही, मराठवाड्याच्या तापमानात 45 डिग्री आहे ऊन. मराठवाड्याच्या तापमानात 45 डिग्री आहे ऊन. नाव घेते राठोडची लेक, वाघमारीची सून.
अरे
पण कैलास भाजी.
जुळले बर का, तर नाव येतं जुळून.
हा.
अरे बाप, कविता रचली यांनी डायरेक्ट.
शब्दाला शब्द जुळले तर नाव येतं जुळून. मीनाक्षीला आपण घाबरत बिबरत नाही, फक्त जातो पळून.
यस यस, आल्या. ए अजून एखादा असेल तर ते पण घेऊन टाक.
क्या बात है, क्या बात है.
चला, आता पण सगळं बोलून घे, बोलून घे.
आज येऊ द्या दाजी, आज येऊ द्या.
आजच परत बोलता येणार नाही.